दुसरा.
तरी मी गोष्ट सांगितलेली तुकोबांचा भक्कम पुरावा आहे. धर्माची तू मूर्ती बोला, पाप पुण्य भगवंता, पाप पुण्य तुझ्या हातात आहे, मग तू काय कर, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. कर्म करणं तुमच्या आमच्या हातात आहे. एक लक्षात घ्या, काही लोकांना संभ्रम आहे, शेवटच्या टोकापर्यंत ऐकताय ना महाराज, तुम्हा वारकऱ्यांना ठीक आहे, गुरुजनांना ठीक आहे. आज माझे अजित दादा मला कधी कधी सांगतात, महाराज मी एवढे शिष्य घडवतो, पण मी आजही एखादा दिवस माझ्यापेक्षा वरिष्ठ गुरुकडे विद्या संपादन करायला जातो. आजही गुरुजी लाखो शिक्षक, हजारो शिक्षक तयार करताय, पण आजही, कारण विद्या नावाचा धन असा आहे, मरेपर्यंत कधी गॅपमध्ये पूर्ण होत नाही. अन्नदानम परमदानम विद्यादानम परम श्रेष्ठता. मला मुद्दा इथे येऊन सांगायचा आहे महाराज, त्या भक्तीचा आम्हाला काही ज्ञान नाही. त्याच पंचरत्न गीतेमध्ये सांगितलं, जरी न कळे माझे ज्ञान तरी न सांडावे माझे स्मरण, माझे स्मरण ज्ञान होय तया. महाराज योग या विधी व्रत वैकल्य कीर्तन प्रवचन निरूपण हे तुमच्यासाठी, आमच्यासाठी काय? या योगावनी योग उत्तम, या साधना परिस साधन परम, या धर्मागळा धर्म त्याचे आचरण सांगेन, जे निर्दयी असे अखंड तुझ्या मनी वसे, तो हा परमयोग संन्यासे गृहस्थाश्रमा. गृहस्थाश्रमी जीवन जगणे, पती पत्नी मुलं बाळे यांच्यामध्ये राहून दैनंदिन जीवन करणे, दैनंदिन व्यवहार करणे, आणि तो व्यवहार करता करता बारा दुने चोवीस तासापैकी तेवीस तास आपल्या प्रपंचासाठी घालवणे आणि एक तास भगवंतासाठी देणे, त्याला म्हणतात परमार्थ. त्याला म्हणतात हरी हरी तुम्ही म्हणारे सगळं. काही चोवीस तास भगवंताच्या दारात बसायची गरज नाही. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ वैराग्याचे, विवेकी वैराग्य असावी. एक लक्षात आणून देतो ताई तुम्हाला, मिळेपर्यंत केलेले प्रयत्न म्हणजे भक्ती, आणि तो मिळणारा करावा म्हणून विवेकी केलेली साधना म्हणजे ज्ञान. विठ्ठल. भक्ती भक्ती म्हणजे नेमकं काय हो? गण दिले मारा टोपा वाऱ्या बिऱ्या ही भक्ती नाही. तो मिळेपर्यंत केलेले प्रयत्न, आपल्या स्वतःच्या चुका दिशेपर्यंत केलेला अट्टास म्हणजे भक्ती आहे. तुम्ही म्हणाल, महाराज हे कसं काय सिद्धांत आहे? तुकोबांनी काय केलं आपल्या आयुष्यात? जगाच्या चुका काढल्या नाही. ज्ञानोबांचं प्रमाण आहे, आपली आपण करा सोडवणं संसार बंधन. आम्ही फक्त एक करतो, तो सुधारला पाहिजे, त्याने बदललं पाहिजे, त्याने बदलला, निसर्गाच्या नियमाने बदलणारा तू कोण?
ह्याला विरोध आहे शास्त्राचा. निसर्गाच्या नियमाप्रमाणे सगळं बरोबर चालू आहे, तू बदलू नको, तू तुझ्यापासून सुरुवात कर. मग तुकोबाराय परमार्थ करत असताना पहिलं काय केलं? तुकोबाराय स्वतःला दोषी म्हणून घेतले. एक सुंदर अभंग आहे, ते म्हणत चला. मी तो अनाथ अपराधी, कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझं मी आटविले नाही कधी, वाचे निधी कृपानिधी माय बापा. जुनं चित्रपट आहे अशोक सराफचं पंढरीची वारी, त्याच्यामध्ये एक गीत आलेलं आहे अभंग म्हणून, मी अवगुणी अन्यायी, मी अवगुणी अन्यायी, मी अवगुणी आहे, मी अन्याय आहे. खरंच तुकोबाराय अवगुणी होते का? खरंच तुकोबाराय अन्यायी होते का? नव्हते. पण तुकोबाराय जगासमोर म्हणतात मी अवगुणी आहे, मी अन्याय आहे. मला उत्तर एवढंच पाहिजे, स्वतःचे दोष दिशेपर्यंत केलेले प्रयत्न म्हणजे भक्ती आहे, आणि ती करण्यासाठी विवेकी केलेली साधना म्हणजे ज्ञान आहे. हे अर्जुनाला दाखवून दिलं. तू काय कर, यांना मार, बाकीचं मी बघून घेतो, बाकीचं माझ्यावर सोपव. धर्माची तू मूर्ती पाप पुण्य. पुढे प्रारब्ध माया, प्रारब्ध माया कुणाला लागली? क्रियामान माया कुणाला लागली? मेलेला सर्प ऋषीच्या गळ्यात टाकला, तो राजा कोण महाभारतात असे म्हणतात? परीक्षित राजा. विभांडक ऋषींचा मुलगा शृंग ऋषी त्याच्या गळ्यात टाकला, रिवर्स फिरला. विभांडक ऋषीचा मुलगा शृंग ऋषी तपस्याला, विभांडक ऋषी स्नान करून आले. अरे आम्ही बुवा लोक, आम्ही महाराज लोक, कुणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, उगीत नाही, दुगीत नाही, मराठी भाषेत नाही. तर हे कुणी कृत्य केलंय? ज्याने कुणी केलं याच्या पुढे किती दिवसात? सात दिवसात मरेल. मग परीक्षित राजा हळला, करावं काय करावं काय, अनेक ठिकाणी गेला, नाना साधनांच्या केल्या खटोपटा, सगळं काय केलं. मग सनकादिकांना शरण गेला. सनकादिकांनी सांगितलं, राजा मरण अटल आहे, चुकत नाही, जगातलं त्रिवार सत्य आहे ते मरण आहे, फक्त मरण सुधारता येईल. श्रवण श्रीपती तरला भूपती, सात दिवस झाली मुक्ती तया. श्रवण कीर्तन आहे, त्या श्रवणाने सर्वांगाचं कान कर, काय ते प्रमाण आहे. सुख सनकादिक उभारीला बाहू परीक्षिती लावो दिसा सात. क्रियामान माया राजा परीक्षिती, संचित माया, छंद म्हणून शिकार करायला गेला, सो बाण सोडला, सोडलेला बाण सो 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 करत गेला. एखाद्या स्वापदाची, एखाद्या हरणाची, एखाद्या हिंसक प्राण्याची हत्या नव्हता, एका बालकाची मनुष्यवधाचा हत्या झाली. आई का अशी किंचाळी टोकली आणि मग गर्भगरी झाला, हातातलं धनुष्य बाण टाकून दिला. तो राजा कोण? दशरथ. गेला, श्रावणाला मांडीवरती घेतलं, बाण खुपसून बाहेर काढला. मी माझं कर्म करतो, तू तुझं कर्म करतो, जा माझ्या आईवडिलांना पाणी पाज. पाणी पाजायला गेला, आईवडिलांना सांगितलं तू कोण आहेस ते सांग, तोपर्यंत पाणी प्राशन करणार नाही. तुमच्या हातून माझा बाळ मारला गेला, पाणी पिणार आम्ही काय ते आयरागरीचे आई बाप नाही. होतीस येतेस काय का आंब्याखाली, आता नको संध्याकाळी. त्यांचे आम्ही आई वडील नाही, आम्ही एका श्रावणाचे आई वडील आहोत. प्राण सोडून पण पाणी पिणार नाही. या तलावाच्या काठाला आम्ही बाळ श्रावण बाळ श्रावण बाळ श्रावण माझा पुत्र माझा पुत्र करून प्राण सोडतो ना राजा. एक नाही दोन नाही किती टाळकरी तुम्ही जागे असावी म्हणून. चार तुला पुत्र असतील का होती? असतील ही भविष्यवाणी. राजाला सगळं गुरुजी होतं, पण तीन राणी असून पुत्र संतान नव्हतं. हे दुःख आहे त्याचं. ऐका ना, एक नाही दोन नाही चार असतील, पण आता प्रश्न झाला, मरते समय प्राणी बाजार एकही तुला थांबणार नाही. याला म्हणतात माया, संचित माया. मज चालता प्रयाण काळी असता नदी सती जवळी, मृतिका मृतिका कवळी, एकणी मेळी संचिताची माझे स्वहित नेणती कोणी, माझे स्वहित. असं वाटतं साडेनऊ वाजवावं पण घड्याळ थांबत नाही. प्रारब्ध माया, आता संचित माया राजा दशरथ, क्रियामान माया कोण सांगितलं? परीक्षिती राजा. पुण्य माया कोण सांगितलं? बोला. अर्जुन. प्रारब्ध माया कुणाला लागली? हे मायेचे प्रकार आहेत. तेने माया जाळ. प्रारब्ध माया कुणाला लागली? अठरा विश्व दारिद्र्य कुणाला होतं? कृष्णाचा लंगोटिया कोण हो? ब्राह्मण.